आता बघताय ना, आपल्याला एक फिंगर मार्क भेटला आहे, म्हणजेच गांडलाचा. तर किती वेळानंतर आपल्याला एक मासा भेटला आहे. हा बघा, गाव मासा भेटला आपल्याला आत्ताचा. तर बघा बघा, साईज चांगली आहे याची. बघूया अजून आपल्याला काय भेटतं. तर हा बघा, आपल्याला दुसरा भेटलेला आता गवा मासा. जावकर तुमच्या सर्वांचं कोकणी ॲपच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत करतो. तर आज आपण आलो होतो म्हणजे गरीने मासे पकडण्यासाठी एक नवीन स्पॉटवर. तर माझ्याबरोबर आहे तो म्हणजे राज. तर बघूया आपल्याला आज किती मासे भेटतात ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. राजने गरी काढली पण आपली आणि बघा, ही आहे ती म्हणजे एकदम 0 नंबरची गरी, म्हणजे सर्वात लहान गरी. आणि आज आपण त्याला लावतो म्हणजे काडू, म्हणजेच गांडू. तर आज आपण काढून बघूया आपल्याला काय भेटतात काय. तर इकडे आपण आज मासे पकडणार आहोत. हे तुम्ही पाणी बघू शकता, एकदम निवळ पाणी आहे, कोरं काचीसारखं. आणि तुम्ही खाली बघताय ना, मासे जरा जरा बारीक बारीक मासे तुम्हाला काहीतरी दिसत आहेत. तर खाली मासे आहेत जरा जरा. राजने वाटतं पहिली गरी टाकली आहे, तुम्ही बघताय ना. बघूया आपल्याला काय भेटतं ते खाली. दिसतंय घरी. तर राजने घरी टाकली आहे. तर बघूया तर राजला मासा भेटतो काय. बघताय ना पाठीमागे बघा काळोख किती केला आहे तो. पाऊस आता येणारच आहे. आणि इकडे मासे आहेत ना, हे घेत नाही आहेत. तांबूशी आणि काळबुंडी पण आहेत आणि खवळे पण आहेत, पण हे मासे काय घेत नाहीत, निवळ पाणी आहे म्हणून घेत नाही. आपण जाऊया खदूळ पाण्यात. तर दुसऱ्या स्पॉटला जाऊया. तर चला जाऊन तिकडे भेटूया. या ठिकाणी आलो आहे आणि दोघांनी पण साव टाकून टाकले आहेत. तर आता आपण आहे ना गरीला चिंगूळ लावला आहे. तर बघूया चिंगाळला काय भेटतं काय आता आपल्याला इकडे. बघा, हातात साव ठेवला आहे. 50 नंबर साव आहे, जाडा साव वापरताय जास्त, कारण मोठा मासा भेटायचे जास्त चान्सेस आहेत म्हणून. बघूया काय लागतं का आपल्याला. तर आहे ना आता आपण दुसऱ्या स्पॉटला आलो आहे. बघता ना तुम्ही, हा बघा वेगळा स्पॉट आहे हा. तर इथे माशाची स्ट्राईक भेटायची कंडिशन जास्त आहे आणि पाणी पूर्ण शांत इकडे, म्हणजे लाटा मारत नाही जास्त. तर इकडे मी हा एक बॉटलने साव लावून ठेवला आणि राजने लावला आहे आणि राज एक वेगळा सावन गरवतो आहे. तर तुम्हाला आहे ना मासा लागला ना की लगेचच दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करत राहा. बघूया आता आपल्याला काय भेट.
तर किती वेळानंतर आपल्याला एक मासा भेटला आहे. हा बघा, गाव मासा भेटला आपल्याला आत्ता असा. तर बघा बघा साईज चांगली आहे याची. बघूया अजून आपल्याला. तर हा बघा, आपल्याला दुसरा भेटलेला आता गावा मासा. आपण आहे ना तिकडनं ना दुसरीकडे आलो होतो आणि इकडे तो काय त्याने काय झाड टाकलं होतं आणि त्याला त्या झाडात आहे ना एक खेकडा भेटला आहे. हा बघा, हे नाव काय कसं?
वरद राकेश दांडेकर.
तर हा बघा, त्याला एवढा मोठा खेकडा भेटला. तर राज मदत करतो सोडून द्यायला. बाल्टीत टाका ना, खाली टाकी जायत तो.
धरी.
तर हा बघा, मोठा खेकडा भेटला त्याला आणि हातात येतोच म्हणजे गुंजा बर मासा. तर ह्याला भेटला होता. हे बघा, ह्यानं झाड टाकलं होते तर त्याच्यात त्याला खेकडा भेटला. बारीक सारीक. आता बघताय ना, आपल्याला एक फिंगर मार्क भेटलाय, म्हणजेच गांडलाचा. बघा, लहान साईज आहे. आता आपण मासेमारी बस केलेली आहे, कारण मासा काय भेटत नाही आपल्याला. बास झाला आता आपल्याला एवढा म्हटलेला आहे. तुम्हाला काय 2-3च मासे भेटले आहेत, मरून दे, पण बारीक सारीक भेटले 3. आलो होतो पण भेटले. तर 3 मासे दाखवतो तुम्हाला कुठचे आहेत ते. तर हे बघा, हे आपल्याला 3 मासे भेटले आहेत. एक गांडलाचा आहे, त्याचा फिंगर मार्क, आणि हा एक गवा आहे आणि हा एक गवा आहे. एकदम जिवंत आहेत ते बघा, बघता तुम्ही. तर हे आजची आपली फिशिंग होती. तर तुम्ही बघितलात कसे आपण गरीने मासे पकडले ते पावसाळ्यातील गरीने मासेमारी. ते व्हिडिओ नक्की तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तेवढं नक्की लाईक करा आणि चॅनल नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thanks a lot.